India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
ज्या ज्या महामानवांनी अंधारामध्ये खितपत पडलेल्या समाजाचा उद्धार करण्याचं काम केलं त्या सर्व महामानवांना मी Aradhya amol Giram सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करते. बांधवांनो, शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर ही सर्व महामानव आज आमच्यातून निघून गेली, पण यांचा विचार आजही तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहे. पण हाच विचार आता पुस्तकातच बंदिस्त राहतोय की काय, असा प्रश्न आज आमच्यासमोर उभा राहायला लागलाय. बांधवांनो, शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांची पुतळे आज आपण गावागावात, चौकात चौकामध्ये उभा केली आणि चौकात चौकामध्येच आपण आपल्या महामानवांना वाटून घेण्याचं काम केलं. काल्पनिक पण वास्तवतेला स्पर्श करणारी कथा मला आज या ठिकाणी अतिशय महत्त्वाची वाटते. गावागावातील चौका चौकामध्ये उभा केलेले महामानवांचे पुतळे एका ठिकाणी रात्रीच्याला जमा झाले आणि ही पुतळे मात्र त्या ठिकाणी बोलू लागले. बोलत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुढे आला आणि शिवराय म्हणाले, अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन मी स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं, पण मला मात्र या स्वराज्यातल्या काही लोकांनी जातीपुरतंच वाटून घेतलं. मी फक्त मराठ्यांचाच झालो, मला फक्त मराठा समाजानेच स्वीकारलं. त्याच वेळेस महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, मी या समाजाला आयुष्यभर समतेचा विचार दिला, पण मला मात्र माळी समाजानेच स्वीकारलं. त्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुढे आला आणि बाबासाहेब म्हणाले, अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना एकत्र गुण्या गोविंदानं नांदता यावं म्हणून मी या देशाला संविधान देण्याचं काम केलं, पण मला मात्र बौद्ध समाजाने स्वीकारलं, मला इतर कुठल्या जातीनं स्वीकारलंच नाही. त्यावेळेस त्याच वेळेस लोकमान्य टिळक म्हणतात, मी फक्त ब्राह्मणांपुरताच उरलो. अशा वेळेस काठी टेकवत टेकवत महात्मा गांधीजींचा पुतळा पुढे आला आणि महात्मा गांधीजी म्हणाले, बाबांनो, तुम्हाला कुठली का होईना जात भेटली, तुम्हाला कुठल्या का होईना जातीनं वाटून घेतलं, पण मला मात्र कुणीच स्वीकारलं नाही. मी फक्त शासकीय भिंतीवरल्या खिळ्यालाच लटकून राहिलो. बांधवांनो, शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर ही सर्व महामानव एका जातीची नव्हती. अहो, त्यांनी एकमेकांना पाहिलं सुद्धा नव्हतं, पण ते एकमेकांच्या विचारांवर चालत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरू तुकोबारायांना गुरु मानलं, महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं, तर महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेली सत्यशोधक चळवळ पुढे आणण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं होतं. तर समाजात समता निर्माण करण्यासाठी बौद्ध समाजातल्या दलित कुटुंबातल्या गंगाराम कांबळे नावाच्या मुलाला त्यांनी चहाचं हॉटेल टाकून दिलं होतं आणि त्या हॉटेलला त्यांनी सत्यशोधक हॉटेल असं नाव दिलं होतं. आणि त्याच हॉटेलमध्ये समाजात समता निर्माण करण्यासाठी ते रोज तिथे चहा प्यायला जात होते. सत्यशोधक चळवळीचा वारसा पुढे येऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी चालवला होता, क्रांतिसिंह नाना पाटलांनी चालवला होता, तर संत गाडगे महाराज देखील सत्यशोधक चळवळीचे खंदे समर्थक बनले होते. इतकंच नाही तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी दत्तक घेतलेल्या मुलाचं नाव त्यांनी यशवंत ठेवलं होतं. तर राजर्षी शाहू महाराजांचं पूर्वीचं नाव देखील यशवंतच होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मुलाचं नाव यशवंत ठेवण्याचं काम केलं. इतकंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध शोधून समाधीचा जीर्णोद्धार करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं होतं आणि छत्रपती शिवरायांवर पहिला पोवाडा देखील महात्मा ज्योतिराव फुलेंनीच लिहिला होता. तेव्हा छत्रपती शिवरायांवर दुसरा पोवाडा शाहीर अमर शेख हा जातीनं मुस्लिम समाजाचा होता. छत्रपती शिवरायांचा पोवाडा रशियातील चौकात चौकात गाणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजातले होते. इतकंच नाही तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा पहिली समाधी उभा करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथे केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना त्यांचा पहिला पुतळा, पहिली समाधी उभा करण्याचं काम मराठी समाजातल्या भाई माधवराव बागल या बांधवांनी केला होता. इतकंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रलेखन करताना सर्वप्रथम जय शिवराय असे लिहित होते. जय शिवराय लिहिल्यानंतरच ते पत्रलेखन करायला सुरुवात करत होते. जय शिवराय ही घोषणा सर्वप्रथम देण्याचं काम आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. इतकंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा एका पत्रकारांनी सहज विचारलं, बाबासाहेब तुम्ही या देशाला राज्यघटना दिली, तुम्हाला तुम्ही राज्यघटना लिहित असताना तुम्हाला कधी कुठली कसली अडचण आली का? तर डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, मला राज्यघटना लिहित असताना कसलीच अडचण आली नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं रयतेचं राज्य आणि तिथलं लोकप्रशासन माझ्या डोळ्यासमोर होतं, म्हणून मला राज्यघटना लिहित असताना कधीच कुठलीच कसलीच अडचण आली नाही. बांधवांनो, छत्रपती शिवरायांचा रायगडाच्या किल्ल्यावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. पण राज्याभिषेक सोहळा संपन्न होत असताना मनोविभागानं त्यांचा त्या ठिकाणी अपमान केला आणि त्याच अपमानाचा बदला म्हणून त्याच रायगडाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन करून छत्रपती शिवरायांच्या अपमानाचा बदला घेतला होता. इतकंच नाही तर साताऱ्याच्या माळरानावरती कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था उभा केली होती. रयत शिक्षण संस्था उभा केल्यानंतर तत्कालीन शासनानं त्या रयतेचं अनुदान बंद केलं. अनुदान बंद केल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचे, एक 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 रुपया गोळा करत होते, रयत शिक्षण संस्था चालवत होते. रयत शिक्षण संस्था चालवत असताना मुंबईतील एक शेटजी सावकार कर्मवीर भाऊराव पाटलांकडे आले आणि भाऊरावांना म्हणाले, भाऊराव तुम्हाला हवी तितकी मदत देतो, तुम्हाला आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायची गरज नाही, तुम्हाला हवी तितकी मी देणगी देतो, पण फक्त एक काम करा, तुम्ही जे रयतेच्या विद महाविद्यालयाला जे छत्रपती शिवरायांचं नाव दिलंय ना ते नाव काढा आणि त्या ठिकाणी माझ्या बापाचं नाव द्या. त्याच वेळेस कर्मवीर भाऊराव पाटील ताडदिशी उठले आणि भाऊराव म्हणाले, एक वेळ जन्म देणाऱ्या बापाचं नाव मी बदलेन, पण महाविद्यालयात दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव मी कधीच बदलणार नाही, असे म्हणणारे कर्मवीर भाऊराव पाटील हे जैन समाजाचे होते. मित्रांनो, ही सर्व महामानव एका जातीची नव्हती, ते फक्त ते एकमेका विचारांची होती. त्यांनी कधीच जातपात पाळली नाही. पण आज आपण त्यांना एका जातीच्या चौकटीत बंदिस्त करतोय की काय, असा प्रश्न आज या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, महात्मा फुले माळ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्धांचे. शिवजयंती आली की मराठ्यांची पोरं पुढे येतात, महात्मा फुलेंची जयंती आली की फक्त माळ्यांची पोरं पुढे येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की फक्त बौद्ध समाजातली पोरं पुढे येताना आज आपल्याला दिसून येतात.
ही या काळाची सर्वात मोठी शोकांतिका आहे. मला असं वाटतं, जोपर्यंत या समाजात महारवाड्यामध्ये छत्रपती शिवरायांची शिवजयंती साजरी होत नाही आणि मराठा बांधवाच्या प्रत्येकाच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लागत नाही, तोपर्यंत या समाजात समता, एकता, एकात्मता कधीच निर्माण होणार नाही. बांधवांनो, महापुरुषांना जातीपातीच्या चौकटीत बंदिस्त करणं म्हणजे त्यांच्या विचारांचा केलेला सर्वात मोठा पराभव आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.